झाली ना, तुम्ही घरी थांबू नका. परिस्थिती आहे म्हणून घरी थांबू नका. 12वी झाली आहे, आर्ट असू द्या, कॉमर्स असू द्या, सायन्स असू द्या, तुम्ही घरी थांबू नका. तुमची गरिबी, तुमचं गरिबी जर तुम्हाला कमी करायची असेल किंवा तुमचं काहीतरी स्वतःचं अस्तित्व तयार करायचं असेल, तर नक्की एकदा या शाळेला, या कॉलेजला, या मुलांना भेटून गेला तर तुमच्यामध्ये एनर्जी तयार होईल आणि तुम्ही नक्की या शाळेमध्ये ऍडमिशन घ्याल. 2 वर्ष गेलेली समजणार नाहीत आणि तुमचं कायमचं अस्तित्व तयार करायचं असेल, कायमचं तुमचं आर्थिक सुबत्ता तुम्हाला आणायची असेल, तर नक्कीच या कॉलेजचा आपण गांभीर्यानं विचार करावा. भविष्यामध्ये मेडिकल क्षेत्रामध्ये कुठलाही विद्यार्थी कमी होत नाही. मेडिकल क्षेत्र असं आहे की ते जेवढं बघेल तेवढं वॉस्ट आहे. विद्यार्थी संख्या जिथं पाहिजे तिथं हॉस्पिटलमध्ये तुम्हाला आज पण म्हणलं तरी या विद्यार्थ्यांमध्ये प्लेसमेंट आहेत. अगदी म्हसवडपासून पुण्या मुंबईपर्यंत हे माझे विद्यार्थी त्या ठिकाणी काम करतात. खरोखर चांगले या विद्यार्थ्यांमधले गुण जे आहे ते त्या ठिकाणी एक माणगंगा कॉलेजचा विद्यार्थी म्हटलं की एक चांगल्या पद्धतीचा विद्यार्थी त्या ठिकाणी तुम्हाला दिसलेला दिसतो.
नमस्कार मंडळी, महासंवाद मराठीमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. नुकताच 10वी आणि 12वीचा निकाल लागलेला आहे आणि विद्यार्थ्यांची ऍडमिशन प्रक्रिया सुरू झालेली आहे. तुम्हाला सुद्धा आपल्याला पाल्याची चिंता पडली असेल की ऍडमिशन नक्की कुठं घ्यायचंय. असाच आपण नवीन विषय घेऊन आज सातारा जिल्ह्यातील माण तालुक्यातील म्हसवड जवळ असलेल्या मासाळवाडी या गावामध्ये आहे. या गावामध्ये माणगंगा पॅरामेडिकल कॉलेज आहे. या कॉलेजच्या माध्यमातून दोन वेगवेगळे कोर्स चालवले जातात. याच कोर्सबद्दल आपण माहिती जाणून घेणार आहोत आणि विद्यार्थ्यांचं करिअर कसं आहे हे सगळं आपण जाणून घेणार आहोत.
नमस्कार, मी सविता वसंत मासा. मी माणगाव पॅरामेडिकल कॉलेजची प्राचार्य आहे. आपलं कॉलेज 2013 पासून चालू आहे. आता 2025 चालू आहे. आपल्या कॉलेजचे जवळपास 90% ॲडमिशन होतात. ह्या कॉलेजमधून बरीच मुले बाहेर पडलेली आहेत. काही मुले गव्हर्नमेंट जॉब, काहींनी स्वतःचे व्यवसाय चालू केलेले आहेत लॅब टाकून. काही मुले दुसऱ्याच्या हॉस्पिटलमध्ये, इतर हॉस्पिटलमध्ये ॲज अ टेक्निशियन म्हणून काम करत आहेत. आपल्या कॉलेजमध्ये दोन डिपार्टमेंट आहेत. DMLT म्हणजे रक्तलघवी चेक करणे आणि रेडिओलॉजी टेक्निशियन म्हणजे त्यामध्ये एक्सरे, ECG आणि CT scan ह्याच सिलेबस येतो, त्याचा स्टडी असतो. तर रेडिओलॉजी टेक्निशियनचं तर एवढं स्कोप आहे की भरपूर मुले गव्हर्नमेंट जॉबला लागलेली आहेत. काही मुले ॲज अ टेक्निशियन म्हणून इतर मोठ्या हॉस्पिटलला जॉब करत आहेत. तर हा कोर्स कमी वेळात, कमी खर्चात आणि आपल्या मध्यमवर्गीय लोक मुलांसाठी खूप चांगला कोर्स आहे. मुलांनी आणि पालकांनी ह्या कोर्सचा उपयोग करून घ्यावा आणि त्यांचं भवितव्य घडवावे.
माझं नाव राहुल ठोंबरे. मी इथं मागल्या वर्षी ॲडमिशन घेतलं होतं. आता माझं सेकंड इयरला आहे मी. आणि व्यावसायिकरित्या ही कॉलेज एकदम म्हणजे बेस्ट आहे. व्यवसाय ज्याला करायचा आहे त्याने ह्या कॉलेजला ॲडमिशन घ्यावं. कमी वेळात जास्त प्रगती करायची असेल तर.
बरं, आता इथं कोणकोणते कोर्सेस आहेत आणि ते दोन कोर्स कोणकोणते?
DMLT आणि दुसरा रेडिओलॉजी.
लॅब. बरं बरं बरं, ह्या कोर्सेसमध्ये काय शिकवलं जातं किंवा काय कोर्सेस आहेत तुमचं?
हे दोन कोर्स आहेत. रेडिओलॉजीमध्ये आपला एक्सरे, तुमचा <clears throat> परत DMLT मध्ये रक्त हे चेक करायचं कोर्स.
लॅब.
हां, लॅबचं सगळं.
माझं नाव ऋतुजा काळेल. मी जांभुळणीहून आली. छान शिक्षण आहे. प्रॅक्टिकल, थेरी वेळेवर होतं सगळं.
आता तुम्ही कोणत्या कोर्ससाठी आहे किंवा किती वर्ष सुरू आहे?
DMLT second इयरला आहे मी.
बरं, आता इथं शिक्षणामध्ये काय असतं? लॅब, प्रॅक्टिकल, थेअरी काय?
हा, प्रॅक्टिकल आणि थेरी दोन्हीही होतात.
बरं. मग भविष्यात काय तुम्ही म्हणजे तुमचं करिअरचं काय?
भविष्यात ॲज अ लॅब टेक्निशियन म्हणून आपण स्वतः लॅब टाकून बिझनेस करू शकतो किंवा आपण जॉब पण करू शकतो एखाद्या हॉस्पिटलमध्ये.
10वी झाल्यानंतर तुम्ही असं इकडं का म्हणजे ह्या क्षेत्रात का?
12वी नंतर आली मी इकडं.
फार्मसी, इंजिनिअरिंग हे सगळं सोडून हा निर्णय का घेतला?
2 वर्षात आपले शिक्षण पूर्ण होते, तर म्हणून हा निवडला. 2 वर्षाचा कोर्स आहे.
संस्थापक आहेत डॉक्टर वसंत मासाळ आपल्यासोबत, त्यांच्यासोबत आपण चर्चा करणार आहेत. सर नमस्ते.
नमस्ते.
आपल्याकडे हे जे दोन कोर्सेस आहेत, किती वर्षापासून चालवले जातात किंवा किती बॅचेस बाहेर?
कॉलेजची स्थापना ही 2013 साली
हां.
केलेली आहे. 2013 पासून आज अखेरपर्यंत DMLT आणि रेडिओलॉजी टेक्निशियन अशा दोन वेगवेगळ्या कोर्सची आपण या ठिकाणी मुलांना शिक्षण देतोय.
कोर्स.
आणि या शिक्षण देण्यापाठीमागचा सुरुवातीचा उद्देश आपला हाच होता की या ठिकाणी जे आपल्या माळरानावरती जी पोरं 10वी शिकतात, पास होतात, घरी थांबतायत, 12वी शिकतायत, पास होतायत, पुन्हा घरी थांबतायत, तर या विद्यार्थ्यांना आपलं स्वतःचं करिअर करता यावं. मग ते कुठल्या क्षेत्रामध्ये करू, ITI करू द्यात किंवा पॅरामेडिकल क्षेत्रामध्ये करू द्यात, पण स्वतःचं एक अस्तित्व निर्माण व्हायचं म्हणल्यानंतर आपल्याकडे कौशल्य विकासचे वेगवेगळे कोर्सेस आहेत.
कौशल्य.
आणि आपल्या पॅरामेडिकल कॉलेजच्या स्थापनेपासून आतापर्यंतच्या जर आपण बघितला इतिहास मुलांचा, तर खरोखर अतिशय चांगल्या पद्धतीचं या मुलांना शिकवण ते दिलेलं असते. तेच मुलं भविष्यात सुद्धा आपले स्वतःचे लॅब टाकणं असेल किंवा एखाद्या ठिकाणी नोकरी करणं असेल किंवा स्वतःच्या हॉस्पिटलमध्ये स्वतःचा जॉब करणं असेल, अशा पद्धतीने या विद्यार्थ्यांची प्रगती होते. आणि प्रगती होण्यापाठीमागचा मेन उद्देश काय असतो की शिक्षण हे आपण का घेतो किंवा एक व्यवसाय शिक्षण का घेतो, तर आपली आर्थिक परिस्थिती सुधारावी म्हणून.
बरोबर.
तर हे माझे विद्यार्थी जे आता जे तुमच्या पुढे आहेत किंवा पाठीमागे शिकून गेलेले आहेत, भविष्यात ऍडमिशन घेतील, त्या विद्यार्थ्यांचं एकच मोटो असतं किंवा एकच उद्दिष्ट असतं की आपल्या घरची आर्थिक परिस्थिती सुधारावी, आपण स्वतः आपलं स्वतःचं अस्तित्व तयार करावं. यासाठी आपण हे DMLTचे आणि रेडिओलॉजी टेक्निशियनचे कोर्स या ठिकाणी चालू केलेले आहेत. खरोखर अतिशय चांगले कोर्स आहेत आणि अतिशय अल्प खर्चामध्ये हे होणारे कोर्स आहेत. फार मोठा काही कोर्सला खर्च येत नाही. जरी मासावाडीपासून म्हसवड लांब असलं तरी या ठिकाणचं जे प्रिमायसिस आहे ते या विद्यार्थ्यांना देण्यात येणारे टीचर्स.
माझे सगळे स्टुडंट असतील किंवा लॅब्स असतील किंवा क्लासेस असतील, हे अतिशय चांगल्या पद्धतीने दिलेले असतात. कारण विद्यार्थ्यांना चांगलं शिक्षण देतोय म्हणून तर हे विद्यार्थी एवढ्या लांबून एवढ्या माळात या ठिकाणी येत आहेत आणि त्यांचं फळ ते त्यांना मिळत असते. आपण गेल्या 10 वर्षाच्या इतिहासात जर बघितलं, जवळजवळ आम्ही एक 700 ते 800 विद्यार्थी आपल्या कॉलेजच्या माध्यमातून विद्यार्थी पास होऊन बाहेर गेलेले आहेत. प्रत्येक विद्यार्थ्याचा जर इतिहास बघितला तर चांगल्या पद्धतीचं त्यांनी स्वतःचं अस्तित्व तयार केलेलं आतापर्यंत दिसून आलेलं आहे. आणि म्हणूनच हे कॉलेज एक सातारा जिल्ह्यात नावाजलेलं कॉलेज म्हणून आम्हाला गणलं जातं, कारण माणगंगा पॅरामेडिकल कॉलेजची ओळख चांगली झालेली आहे, कारण इथल्या प्लेसमेंट एवढ्या चांगल्या आहेत, त्याच्यामुळं या विद्यार्थ्यांना भविष्यात सुद्धा स्कोप चांगला आहे. आणि मी तर असं म्हणेल की पैसा हा मॅटर करत नाही शिक्षणामध्ये. तुमच्याकडे जर खरोखरच एक काहीतरी शिकायचं असेल किंवा एक व्यवसाय चांगला कोर्स करायचा असेल तर माणगंगा पॅरामेडिकलमधले जे दोन कोर्सेस आहेत, एक आहे रेडिओलॉजी टेक्निशियन, तो एक वर्षाचा कोर्स आहे आणि दुसरा आहे DMLT, दोन दोन वर्षाचा कोर्स आहे. DMLTमध्ये first year, second year, radiology technician हा एक वर्षाचा कोर्स असल्यामुळे तो एका वर्षात संपतोय. दोन्ही कोर्सला गव्हर्नमेंटचे जॉब आहे. दोन्ही कोर्सला आपल्याकडं गव्हर्नमेंटची मान्यता असल्यामुळं त्यांना सर्टिफिकेट गव्हर्नमेंटचं मिळतं, मार्कशीट गव्हर्नमेंटचं आहे आणि शिवाय महाराष्ट्र शासनाने जे पॅरामेडिकल काउन्सिल स्थापन केलेलं आहे त्या काउन्सिललाही आपल्या कॉलेज अटॅच असल्यामुळं आपल्या विद्यार्थ्यांचं पॅरामेडिकल काउन्सिलला सुद्धा नोंदणी होते. त्याच्या आमच्याकडे सर्टिफाईड कॉपी आहेत की ज्या आमच्या माजी विद्यार्थ्यांचे पॅरामेडिकल काउन्सिलला नोंदणी झालेली आहे आणि ज्या विद्यार्थ्यांचे पॅरामेडिकल काउन्सिलला नोंदणी झालेली आहे अशा विद्यार्थ्यांना आपला स्वतःचा व्यवसाय करण्यासाठी अतिशय सुलभ जातं, कुठल्याही बाबतीतली अडचण येत नाही, असे या ठिकाणी आवर्जून सांगावंसं.
ओके. आता ह्या यंदाच्या शैक्षणिक वर्षात तुमची प्रवेश प्रक्रिया कशी सुरू आहे किंवा किती दिवस आहे किंवा काय एकंदरीत कसा संपर्क करायचा?
यंदाच्या शैक्षणिक वर्षामधली प्रवेश प्रक्रिया सध्या सुरू आहे, ते 31 ऑगस्ट 2025 पर्यंत चालू राहणार आहे. आम्ही आता 31 जुलैपर्यंत जेवढे आमच्याकडे ॲडमिशन होते ते 1 ऑगस्टला आम्ही त्या विद्यार्थ्यांचं या ठिकाणी स्वागत करतोय आणि जे आमच्याकडे येत आहेत त्यांचं पहिल्याच दिवशी आम्ही या ठिकाणी स्वागत करून त्यांचं शैक्षणिक वर्ष हे 1 ऑगस्ट 2025 पासून सुरू आहे.
ओके. जे पालक आहेत, विद्यार्थी आहेत, त्यांना जर आपल्याशी म्हणजे आपल्या संस्थेशी संपर्क करायचा असेल तर काय हेल्पलाईन कॉन्टॅक्ट वगैरे असेल तरी सांगा, जेणेकरून
नाही, मी तमाम पालकांना असं सांगू इच्छितो की माणगंगा पॅरामेडिकल कॉलेज तसं काय जो नवीन नाही. गेल्या 10-15 वर्षामध्ये आम्ही या ठिकाणी कष्ट घेतोय, विद्यार्थी शिकवतोय. त्यामुळं माणगंगा पॅरामेडिकल कॉलेज हे मासावाडीपासून, म्हसवडपासून मासावाडी या ठिकाणी एक 4-5, 5-6 किलोमीटरवरती आहे. मुलींसाठी येण्या जाण्याची आमची स्वतःची बसची सोय आहे, मुलांसाठी सुद्धा तीच बसची सोय आपण त्या ठिकाणी करतोय. मुलांना राहण्यासाठी आपण मुलींना मुलांना राहण्यासाठी म्हसवडमध्ये हॉस्टेलची सोय केलेली आहे, त्यामुळे तिथं अडचण नाही. खरं तर त्यांना संपर्क करायचा असेल तर आमचे जे हेल्पलाईन नंबर आहेत 9890530058 असेल, 9860707199 असेल किंवा आमचे दोन टीचर आहेत त्यांचे हेल्पलाईन नंबर आपल्याला आपल्या प्रॉस्पेक्टवरती मिळतील, त्या बाबतीत कुठलीही अडचण येणार नाही. माझं एकच म्हणणं आहे की तुम्ही दहावी झाली ना, तुम्ही घरी थांबू नका. परिस्थिती आहे म्हणून घरी थांबू नका. 12वी झाली आहे, आर्ट असू द्या, कॉमर्स असू द्या, सायन्स असू द्या, तुम्ही घरी थांबू नका. तुमची गरिबी, तुमचं गरिबी जर तुम्हाला कमी करायची असेल किंवा तुमचं काहीतरी स्वतःचं अस्तित्व तयार करायचं असेल तर नक्की एकदा या शाळेला, या कॉलेजला, या मुलांना भेटून गेला तर तुमच्यामध्ये एनर्जी तयार होईल आणि तुम्ही नक्की या शाळेमध्ये ऍडमिशन घ्याल. 2 वर्ष गेलेली समजणार नाहीत आणि तुमचं कायमचं अस्तित्व तयार करायचं असेल, कायमचं तुमचं आर्थिक सुबत्ता तुम्हाला आणायची असेल तर नक्कीच या कॉलेजचा आपण गांभीर्यानं विचार करावा. भविष्यामध्ये मेडिकल क्षेत्रामध्ये कुठलाही विद्यार्थी कमी होत नाही. मेडिकल क्षेत्र असं आहे की ते जेवढं बघेल तेवढं वॉस्ट आहे. विद्यार्थी संख्या जिथं पाहिजे तिथं हॉस्पिटलमध्ये तुम्हाला आज पण म्हणलं तरी या विद्यार्थ्यांमध्ये प्लेसमेंट आहेत. अगदी मसोडपासून पुण्या मुंबईपर्यंत हे माझे विद्यार्थी त्या ठिकाणी काम करतात. खरोखर चांगले या विद्यार्थ्यांमधले गुण जे आहे ते त्या ठिकाणी एक माणगंगा कॉलेजचा विद्यार्थी म्हटलं की एक चांगल्या पद्धतीचा विद्यार्थी त्या ठिकाणी तुम्हाला दिसलेला दिसेल, म्हणजे काम केलेला दिसेल.
नमस्कार, मी श्रद्धा सुरेश करमाळकर. मी माणगंगा पॅरामेडिकल कॉलेज मासावाडी या ठिकाणी मी गेली 13 वर्ष झाले कार्यरत आहे. तर या ठिकाणी आपले DMLT आणि रेडिओलॉजी टेक्निशियन असे दोन प्रकारचे कोर्स या ठिकाणी घेतले जातात. तर यामध्ये DMLT असेल किंवा रेडिओलॉजी टेक्निशियन असेल, तर या दोन्ही कोर्समध्ये मुलांना आपलं स्वतःचं करिअर घडवण्याचा खूप मोठा चान्स आहे. तर या ठिकाणी अवश्य मुलांनी 10वी 12वी नंतर हा कोर्स मुलं करू शकतात. अवश्य या ठिकाणी मुलांनी ॲडमिशन घेऊन आपलं भवितव्य घडवावं.
नमस्कार, मी संतोष बगाडे, MSc microbiology. ह्या कॉलेजमध्ये 5 ते 6 वर्षापासून मी टीचिंगचं काम करत आहे. इथं येणारे जे विद्यार्थी आहेत, कॉमनली सर्वसामान्य घरातील, आसपासच्या वाड्या वस्त्यावली, म्हसवड, दहिवडी, त्यानंतर इकडे आटपाडी ह्या भागातून सर्वसामान्य गरीब कुटुंबातली मुलं इथे येतात. इथं मुलं आल्यानंतर आम्ही त्यांना कॉमनली लॅबमध्ये जे प्रॅक्टिकली जे टेस्ट होतात सगळे कॉमनली, त्या टेस्ट आम्ही घेतो व्यवस्थित. त्यांना विद्यार्थी एक समाजामध्ये विद्यार्थी तो तयार घडवण्याचं काम आम्ही इथं मनापासून काम करतो. ह्या शाळेमध्ये, ह्या कॉलेजमध्ये इथं येणारा विद्यार्थी आहे, इथून शिकून गेल्यानंतर स्वतःचा व्यवसाय, त्यानंतर कुठे जॉब, कुठे गव्हर्नमेंट एक्झाम ह्याचं प्रिपरेशन करत आपलं काम करत जातो आणि एक बऱ्यापैकी एक स्वतःचं आर्थिक गणित साधण्याचं काम इथला विद्यार्थी बाहेर गेल्यानंतर करत राहतो. त्यासाठी आम्ही जो विद्यार्थी येणार आहे त्याला प्रॅक्टिकली आणि थेरी ह्या दोन्ही सर्व टेस्ट, बायोकेमिकल टेस्ट असतील, मायक्रोबायोलॉजिकल टेस्ट असतील, ह्या सगळ्या टेस्ट आम्ही इथं मॅन्युअली पद्धतीनं त्यांना शिकवतो आणि इथून येणाऱ्या विद्यार्थ्याचं भविष्य सुकर बनवण्याचं आम्ही काम करतो.
आता जी नवीन प्रवेश प्रक्रिया सुरू आहे त्याबद्दल काय सांगताल आणि कसं सुरू आहे?
आता 12वीचा रिझल्ट लागल्यापासून इथं ॲडमिशन प्रक्रिया चालू झालेली आहे. त्यामध्ये 10वी आणि कॉमनली 12वी सायन्सची मुले जास्त प्राधान्य यांना आम्ही देतो, कारण त्यांना बऱ्यापैकी बेस तयार झालेला असतो चांगला आणि ते विद्यार्थ्यांना आम्ही प्रॅक्टिकली.
ॲडमिशन प्रोसेस चालू झाल्यापासून सिलेबस त्यांचा चालू करतो. हा प्रोटोकॉल वर्षभर चालू राहतो, सिलेबस, थेरी आणि कॉम्बिनेशनमध्ये प्रॅक्टिकल आहे.
ऍडमिशनसाठी कशी प्रोसेस आहे ती सांगा.
ॲडमिशन प्रक्रियेसाठी प्रोसेस आहे. रजिस्ट्रेशन त्यांचं आम्ही ऑनलाईन करून घेतो. रजिस्ट्रेशन झाल्यानंतर त्यांचे जे डॉक्युमेंट असतील, डॉक्युमेंट त्यांची जमा करून घेतो ओरिजिनल आणि त्यांचे ॲडमिशन होऊन जातं त्यांचं.
कुठं भेटायचं वगैरे, तुमचा पत्ता वगैरे सांगायचं काय कसं?
जे विद्यार्थी आहेत ॲडमिशन आलेले, त्यांचे ॲडमिशन कॉलेजमध्ये पण होतात, नाही तर क्लिनिकमध्ये, म्हसवडमध्ये क्लिनिक आहे, तिथं ऑफिस आहे, तिथं पण क्लर्क ॲडमिशन करून घेतो आपले.